बाजूला पावसानं गडबड केलेली हो, सहकार्य करा.
सुटला 63 सुटला. आजच्या उपसभापती केसरी मैदानातील भव्य आणि दिव्य मैदान, या मैदानातील 63 सुटला. 63 मध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? तिकडे बजरंग, इकडे देवा, लढत अतिशय सुंदर.
हिरवाज वर्चस्व पुन्हा पंकज ड्रायव्हरचं. आणि गट क्रमांक 63चा निकाल, निकाल निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी जमोसभा प्रसन्न भार्गव गिरीश पाटील उंबर्डे कल्याण. सुंदर अशी गाडी पाहिली बघा. गाडी सेमीसाठी पात्र येऊन बैलांची नावं सांगा.
63चा निकाल.